पहिली असणार आहे निवड फेरी. पहिल्या फेरीचं नाव काय आहे? तुम्ही पण लक्षात घ्या, निवड फेरीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्रश्न विचारला जाईल. त्या प्रश्नाचं उत्तर त्याला देता आलं तर तो निवड फेरीमध्ये पात्र होईल आणि हे जे समोर बेंच आपण मांडलेत की नाही, त्या बेंचवर तो जाऊन बसेल. ही आपली हॉट सीट. शिवाजी महाराजांच्या घराण्याचे नाव सांगायचे. घराण्याचे नाव सांगू द्या.
भोसले.
शाबास. तिच्यासाठी 3 क्लॅप द्या. चल, पुढची मुलगी. शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव काय होते? शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव काय होते?
संभाजी.
Very good. Clap द्या तिच्यासाठी. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजाऊ.
बरोबर आहे का रे? चला, जय जिजाऊ. जिजाऊ आणि शहाजीराजे यांचा विवाह कोणत्या इसवी सणात झाला होता?
1595.
विवाह. चला, पुढचा विद्यार्थी.
1610.
Very good. चला इकडे प्रतीक्षा, चल. शिवाजी महाराजांच्या आईचा आणि वडिलांचा म्हणजे जिजाऊंचा आणि शहाजी राजांचा विवाह कोठे झाला होता? Time out. चल पुढची चल. प्रेक्षकांमध्ये बसा बेटा. प्रतीक्षा, तुम्ही.
देवगिरी.
देवगिरी. देवगिरी कुठे माहिती आहे ना? दौलताबादच्या तिथे देवगिरी. बस तू. पुढची मुलगी. जिजाऊंना किती भाऊ होते? उत्तर चुकलेलं आहे. चला पुढचा. जिजाऊंना किती भाऊ होते?
4.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. पुढचा विद्यार्थी. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते? Time out. चला पुढे. पुढच्या विद्यार्थ्याला हा प्रश्न पास केला आपण. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते?
लखोजी.
तिने अर्धवट उत्तर बरोबर सांगितलंय, वडिलांचं नाव सांगितलंय, पण निवड फेरी असल्यामुळे आपण त्याला सिलेक्ट करू. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव. जा बेटा, चल पुढची विद्यार्थिनी चल. शिवजयंती आपण साजरी करतो की नाही? मग शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? इकडे समोर बघून सांग, मोठ्याने मोठ्याने. उत्तर चुकलेलं आहे. चला पुढचा विद्यार्थी, चला अजून प्रयत्न करते. आपण शिवजयंती साजरी करतो ना रे? कोणत्या महिन्यामध्ये करतो? कोणती फेब्रुवारी आणि इसवी सन कोणतं? नाही, 19 फेब्रुवारी. अर्धवट उत्तर तिने बरोबर दिलंय. आपण एका मुलीला संधी दिली होती, त्याच्यामुळे हिचं पण आपण गृहीत धरू. 19 फेब्रुवारी 1600. हिंदवी स्वराज्याची शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राजधानी कोणत्या गडावर होती राजधानी? काय सांगितलं तिने? नाही, तिला उत्तर जमत नाहीये. चला हा प्रश्न पुढच्या विद्यार्थिनीसाठी पास करूया. राजधानी, शिवाजी महाराजांची राजधानी.
राजगड आणि रायगड.
उत्तर बरोबर आहे. चल बस. रायगड, राजगड आणि राज्याभिषेक झाल्यानंतर रायगड. चला पुढची विद्यार्थिनी. शिवाजी महाराजांसोबत अनेक मावळे लढले की नाही, त्यातल्या एखाद्या मावळ्याचं नाव सांग.
नाही.
त्याच्या अक्षरा मावळे, त्यांच्यासोबत जे सहकारी सोबती होते, ज्यांनी त्यांच्यासोबत अनेक लढाया केल्या, मंदिरामध्ये शपथ घेतली किंवा कुठल्या लढाईमध्ये भाग घेतला असेल.
बाजीप्रभू देशपांडे.
अनेक मावळे होते, त्यातले एक बाजीप्रभू देशपांडे. चला हिची निवड झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक राजमुद्रा कोरली होती आणि त्या राजमुद्रेवरती एका बाजूला श्री राजा शिव आणि एका दुसऱ्या बाजूला छत्रपती लिहिलेलं होतं. तर ती जी राजमुद्रा होती ती तिला काय म्हणतात, किती कोणी होती? अजून सोपं करून सांगते. जसं चौकोन, त्रिकोण, आयत असतं की नाही, पंचकोन, षटकोन, तसं किती कोणी होती तिला काय म्हणतात? पुढच्या विद्यार्थिनीला घ्यायचा प्रश्न. चला पुढची विद्यार्थिनी. शिवाजी महाराजांनी जी राजमुद्रा कोरवली होती ती राजमुद्रा किती कोणी होती?
जवळ आली, पण सात कोणी असं म्हणत नाही ना आपण. पंचकोनी, षटकोनी असं म्हणतो, पण सात कोणी नाही म्हणत. षटकोन पण चुकलेलं आहे उत्तर. चला, पुढच्या विद्यार्थिनीकडे जाऊ आपण. षटकोन म्हणजे सहा असलेलं आहे की नाही? चुकलंय उत्तर. पुढची विद्यार्थिनी.
चौकोन.
चुकलेलं आहे उत्तर. शेवटची विद्यार्थिनी.
षटकोन.
चला, आता निवड श्रेणीमध्ये हे जे विद्यार्थी आहेत त्यांची निवड झाली, त्यांच्यासाठी 3 क्लॅप्स द्या. शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कुठल्या महालात कापली? ऑप्शन मध्ये बघा, लाल महाल, पांढरा महाल, काळा महाल. ऑप्शन मधलं उत्तर सांग. लाल महाल. उत्तर बरोबर. पुढच्या विद्यार्थिनीकडे जाऊ. चला, पुढच्या विद्यार्थिनीकडे. बाई, प्रश्न आहे का आता? नाही चालला माईक ना? हा माईक देते मी. ठीक आहे, बघा, शिवाजी महाराजांनी लाल महालामध्ये शाहिस्ते खानाची किती बोटं कापली? तुम्ही उत्तर नाही सांगायचंय. हा, किती बोटं कापली? बरं, ऑप्शन 1, 2, 3, 4. तुम्ही उत्तर नाही सांगायचंय, नाही तर ती बाद होऊन जाईल. मग किती बोटं कापली होती?
4.
उत्तर चुकलेलं आहे. इकडे शेजारी बोनस साठी जाईल आता प्रश्न. सांग, शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची किती बोटं कापली होती? उत्तर. चला, तिचा स्वतःचा प्रश्न आता. हिंदवी स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख कोण होते? हा, ऑप्शन सांगते बघा. गुप्तहेर प्रमुख म्हणजे बातम्या सांगणारे आहे की नाही? कुठं काय घडतायत घडामोडी, गुप्तहेर, गुप्त खातं, त्या बातम्या सांगणारे कोण होते? मी नावं सांगते, त्यातलं एक ऑप्शन मला सांग. पहिलं नाव तानाजी मालुसरे, दुसरं नाव बहिर्जी नाईक, तिसरं नाव बाजीप्रभू देशपांडे आणि चौथं नाव मुरारबाजी देशपांडे.
तानाजी.
उत्तर चुकलंय. चला, पुढची विद्यार्थिनी. उत्तर देण्याच्या आधी विचार करायचा आधी बेटा. बसा. हा, सांग. हा, ऑप्शन बघ, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे.
बाजीप्रभू देशपांडे.
उत्तर चुकलेलं आहे. हा, सांगा. हा, सांग. बहिर्जी नाईक. तिच्यासाठी बोनस प्रश्न होता. परत एकदा सांगते, शिवाजी महाराजांचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. लक्षात ठेवा आता. आता तिच्यासाठी तिचा स्वतःचा प्रश्न.
औरंगजेबाने त्याचा कितवा वाढदिवस साजरा करण्यासाठी आग्र्याला बोलावले? शिवाजी महाराजांना आग्र्याला गेले होते की नाही शिवाजी महाराज? त्यावेळेस औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता? पर्याय नंबर 1 45, 46, 49, 50. तुम्ही शांत बसायचंय. उत्तर चुकलेलं आहे. पुढे पास करा. हा, परत सांगू प्रश्न. शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते औरंगजेबाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, आहे की नाही? तर औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता तो? हा, ऑप्शन 45, 46, 49, 50.
49.
उत्तर चुकलेलं आहे. बरं, तिचं स्वतःच उत्तर आलं. थांब बेटा. तर आता प्रेक्षकांनी उत्तर सांगा याचं. कितवा? व्हेरी गुड, 50वा वाढदिवस होता. संभाजी महाराज यांच्या पत्नीचे नाव काय होते? छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन राजसबाई, सखूबाई, यसुबाई, ताराबाई. उत्तर तुम्ही सांगायचं नाहीये. हा? यसुबाई. उत्तर बरोबर आहे. पुढे. पुढच्या मुलीला प्रश्न. शिवाजी महाराज आग्र्याला पोहोचल्यानंतर शिवाजी महाराजांना औरंगजेबाने किती मनसबदारी असलेल्या सरदारांच्या रांगेत उभं केलं होतं?
ऑप्शन.
ऑप्शन 5 हजारी, 10 हजारी, 15 हजारी, 20 हजारी.
15 हजारी.
उत्तर चुकलेलं आहे. हा, परत एकदा सांगते बघा. शिवाजी महाराज आग्र्याला गेले, बरोबर आहे, 50वा वाढदिवस साजरा करण्यासाठी. पण औरंगजेबाने तिथे वेगवेगळ्या सरदारांच्या रांगा केलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांना त्यांनी किती हजारी मनसबदारी असणाऱ्या सरदारांच्या रांगेत उभं केलं होतं. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांना राग आला होता, आहे की नाही? म्हणून ते रागाने निघून गेले होते तिथून. तर ती रांग कितवी होती? 5 हजारी मनसबदारांची, 10 हजारी, 15 हजारी की 20 हजारी?
5 हजारी.
5 हजारी. उत्तर बरोबर आहे. चला, बोनस प्रश्न होता ना तुझ्यासाठी प्राजक्ता. चला मग आता प्राजक्ताला तिचा प्रश्न. शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते, हो की नाही? तर आग्रा येथे त्यांना कुठल्या किल्ल्यामध्ये ठेवलं होतं त्यांनी बंदिस्त?
5 वाजून 5 मिनिटं.
ऑप्शन बर.
तीन वाजायला 15 मिनिटं बाकी.
लाल किल्ला, हिरवा किल्ला, पांढरा किल्ला, काळा किल्ला.
काळा किल्ला.
उत्तर काय उत्तर आहे रे?
लाल किल्ला. तुझा हा पण प्रश्न गेला. चला पुढच्या. नाही, लाल महाल आणि लाल किल्ला वेगळा आहे बघा. आग्र्यामध्ये सुद्धा लाल किल्ला आहे. त्या लाल किल्ल्याच्या धुसलखान या दरबारामध्ये शिवरायांना त्यांनी बंदिस्त ठेवलेलं होतं. चला आता पुढचा प्रश्न. शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले, माहिती आहे ना सगळ्यांना? हा, आता प्रश्न नीट आहे का? शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले तेव्हा त्यांनी कोणाचा वेश धारण केला होता? ऑप्शन ऐकून घेणार. हा, साधूचा, जोकरचा, विदूषकाचा. सांग.
साधूचा.
साधूचा. उत्तर. पुढचा प्रश्न पुढच्या मुलासाठी. बघा, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज दोघंही आग्र्याहून निसटल्यानंतर संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी कोठे ठेवले? ऐक, परत सांगते हा. आग्र्याहून निसटल्यानंतर शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना कोठे ठेवले? कारण दोघ जण निसटले, पण त्यांनी संभाजी महाराजांना एका विश्वस्ताकडे ठेवलं आणि स्वतः एकटे स्वराज्याकडे निघाले. तर त्यांना कोठे ठेवलं? ऑप्शन आहे का? मथुरा, बनारस, अलाहाबाद का काशी? मथुरा. उत्तर बरोबर. पुढच्याला प्रश्न. ना, मथुरेमध्ये ज्यांच्याकडे ठेवलं होतं आणि त्यांनी नंतर स्वराज्यामध्ये राजगडावरती संभाजी महाराजांना सुखरूप आणलं होतं, त्या कृष्णाजी पंतांना शिवाजी महाराजांनी कोणता किताब दिला होता? एक चंद्रराव, दुसरा विश्वासराव, तिसरा सूर्याजी आणि चौथा फतेह लष्कर.
सूर्यजी.
उत्तर चुकलेलं आहे. पुढचा बोनससाठी प्रयत्न करा. बघा, किताब कोणता दिला होता? एक विश्वासराव, एक सूर्याराव, एक कोणता सांगितला होता? फतेह लष्कर. विश्वासराव. उत्तर. तानाजी मालुसरे आणि कोणामध्ये युद्ध झालं होतं ते? कोण कोण लढाई झाली होती? बरं, जसवंत सिंग, मिर्झा राजे जयसिंग, उदय सिंग. जसवंत सिंग, उदय सिंग आणि मिर्झा राजे कोणाविरुद्ध लढले होते ते? आपण सिनेमा पण पाहिला होता. मोठ्याने सांगणार. उदय सिंग. उत्तर. चला पुढचीकडे प्रश्न दे. बघा, तानाजी मालुसरे कोंढाणा किल्ला लढत असताना उदयसिंग आणि तानाजी, सॉरी, उदयसिंग आणि तानाजींनी एकमेकांना मारलं. त्यावेळेस तो किल्ला तानाजी मालुसरेचे कोणत्या भावानी लढवला नंतर? त्या भावाचं नाव काय? ऑप्शन सूर्याजी, राजाजी, धनाजी, संताजी. सूर्याजी. उत्तर बरोबर आहे. शिवाजी महाराजांना 8 पत्नी होत्या आपण पाहिलं. पहिल्या पत्नी सईबाई होत्या, त्यांच्यापासून त्यांना छत्रपती संभाजी महाराज हे पुत्र झाले होते. आता त्यांच्या ज्या दुसऱ्या पत्नी होत्या सोयराबाई, त्यांच्यापासून शिवाजी राजांना झालेल्या दुसऱ्या पुत्राचं नाव काय? ऑप्शन बर. ऑप्शन राजाराम, संताजी, व्यंकोजी, धनाजी. राजाराम. उत्तर बरोबर. चला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले समकालीन दोन संतांचे नाव सांगायचे. एका जरी सांगितलं तर चालेल, हरकत नाही.
संत तुकाराम.
अजून बरोबर आहे,
संत रामदास.
बरोबर आहे. संत तुकाराम आणि संत रामदास स्वामी हे त्यांचे समकालीन दोन संत होते. कोंढाणा किल्ल्याचे नाव नंतर काय ठेवण्यात आले? कोंढाणा किल्ल्याचे नाव नंतर काय ठेवण्यात आले? ऑप्शन राजगड, रायगड, प्रतापगड, सिंहगड.
सिंहगड.
उत्तर बरोबर आहे. चला पुढचीला प्रश्न. चला पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? 1 जून 1674, 4 जून 1674, 6 जून 1674 आणि चौथा ऑप्शन 10 जून 1674. पुढे पास करायचा प्रश्न. 6 जून बरोबर आहे उत्तर. बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणी केला होता? कोणत्या पुरोहितांनी केला होता? ऑप्शन सांगायची गरज आहे का रे ऑप्शन? बर ठीक आहे, ऑप्शन सांगते. ऑप्शन विश्वासराव, दुसरं रामजी पंडित, तिसरं गागा भट्ट. विश्वासराव. उत्तर चुकलेलं आहे. पुढच्या मुलीला चुकलेलं आहे. तिचा हा बोनसचा प्रश्न होता. तुम्ही सांगा रे. गागा भट्ट कुणी केला होता? गागा भट्ट. चला तुझ्यासाठी प्रश्न आता. शिवाजी महाराजांसाठी जे सुवर्ण सिंहासन बनवण्यात आलं होतं ते किती मण होतं? हा ऑप्शन बघा, 5 मन, 10 मन, 25 मन, 32 मन.
32 मन.
32 मन. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी त्यांची राजधानी बदलली होती, हो की नाही? तर त्या राजधानी सांगायची, कोणता गड होता तो? राजधानी बदलल्यानंतरचा गड. ऑप्शन राजगड, रायगड, प्रतापगड, सिंहगड.
सिंहगड.
उत्तर चुकलेलं आहे. चला पुढचा. आता पुढच्याला बोनससाठी प्रश्न आहे. बोनससाठी होता ना?
थोडं सारखा तिकडे.
पुढच्याला. हा, कामेकर.
रायगड.
उत्तर बरोबर आहे. चला, उत्तर बरोबर आहे. आता त्याला पुढचा प्रश्न. हं? राज्याभिषेकाच्या वेळीस हेनरी ऑक्झेडन हा एक अधिकारी रायगडावर उपस्थित होता, तर तो अधिकारी कुठला होता? ऑप्शन सांगते. पोर्तुगालचा होता, डचचा होता, फ्रान्सचा होता का इंग्रज होता?
डच.
उत्तर चुकलेलं आहे. चला पुढे प्रश्न. कोणता अधिकारी होता? त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेडन. हा डच अधिकारी होता, इंग्रज अधिकारी होता का पोर्तुगालचा अधिकारी होता का फ्रान्सचा अधिकारी होता?
इंग्रज.
उत्तर बरोबर आहे. चला, आता हा त्याचा बोनसचा होता. आता त्याचा स्वतःचा प्रश्न. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जिजाऊंचा मृत्यू झाला होता, तर तो केव्हा झाला होता? 12 जून 1674, 15 जून 1674, 17 जून 1674, 20 जून 1674.
15 जून.
उत्तर चुकलेलं आहे. शेजारच्याला सांग बेटा.
12 जून.
उत्तर चुकलेलं आहे. तुम्हाला सांगता येईल? उत्तर चुकलेलं आहे. हा, गोपिका. 17 जून 1600, हा, 1674.
मावळ याचा पहिला नंबर आलाय. नंतर 2 नंबर दोन विद्यार्थिनींचे आलेले आहे. सुमेरा शेख हिचा दुसरा नंबर आलेला आहे. दुर्गा गायके हिचा सुद्धा दुसरा नंबर. समोर. आणि तिसरा क्रमांक आलेला आहे रोशनी मस्के. बरोबर लागला का निकाल? लक्ष होतं का?